एकनाथ शिंदे अशा चक्रव्यूहात अडकलेत की तिथे जाणं माहिती होतं पण परतणं नाही. शिंदे मुलाची उमेदवारी जाहीर करू शकले नाही. विचार करा, शिंदेंचे हात किती दगडाखाली. मुख्यमंत्री केल्याची भरपाई भाजपची पूर्ण होत नाही तोवर शिंदे स्वतंत्र दिसणार नाही. इकडे ठाकरेंचे उमेदवार मैदानात येऊन प्रचार सुरू, तिकडे शिंदेंना त्यांच्या पक्षाचे कोण उमेदवार असतील हेच माहीत नाही. नेमकं घडलंय काय? पुरेसे संख्याबळ नसताना आधी मुख्यमंत्रीपद बहाल केलं, तेवढ्यावरच न थांबता भाजपरूपी महाशक्तीनं एकनाथ शिंदेंच्या हाती धनुष्यबाण सोपवत त्यांना शिवसेनेचा ताबाही दिला. परंतु त्यावेळी एकनाथ शिंदेंना माहिती नव्हतं की या सर्व त्यागाच्या बदल्यात भाजप भविष्यात आपल्याकडून काय काय काढून घेणार आहे ते. आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भाजप आपले एक पत्ते उघड करत आहे. ज्या मुंबई, ठाणे, कोकण, मराठवाड्यात शिवसेनेची पाळंमुळं रुजली त्याच ठिकाणी आता भाजप एकनाथ शिंदेंची कोंडी करत असल्याचं समोर येत आहे. मुंबई व ठाण्यात असलेल्या एकनाथ शिंदेंचा प्रभाव कमी करण्यास भाजपनं सुरुवात केली आहे. कल्याण, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक यांसारख्या शिवसेनेच्या हक्काच्या जागा सोडवून घेण्यासाठी शिंदे सेनेचा कस लागतोय, तर दुसरीकडे हिंगोली, रामटेक सारख्या जागा आपल्याकडेच असतानाही त्या मिळवल्याचा खोटा आनंद शिंदे गटाला साजरा करावा लागतोय. ठाणे, कल्याण, पालघर, नाशिक व रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागा भाजपसाठी सोडाव्यात म्हणून भाजपनं शिंदे गटावर दबाव टाकण्यास सुरुवात केली आहे. आता या दबावाला शिंदे बळी पडतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सविस्तर माहिती समजून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदेकडे पुरेसे संख्याबळ नसतानाही त्यांना मुख्यमंत्री करून त्यांच्या ताब्यात शिवसेना देणं हा भाजपच्या रणनीतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. उद्धव ठाकरे गुडघे टेकत नाहीत म्हणून शिवसेनेतून एकनाथ शिंदेंना बाहेर काढून पक्षाचे दोन तुकडे करून शिवसेनेला नमवण्याचा मास्टर प्लॅन भाजपनं आखला होता. शिवसेनेच्या जन्मापासून सुरुवातीला मुंबई, ठाणे, मग कोकणपट्टा, मराठवाडा अशा ठिकाणी शिवसेनेचा विस्तार झाला. एकीकडे शिवसेनेचा या ठिकाणी विस्तार होत असताना दुसरीकडे भाजपला या ठिकाणी पक्षाचा विस्तार करण्याची संधी काही मिळत नव्हती. या ठिकाणी शिवसेनेची एक गठ्ठा मतं पाहता भाजपला पाहिजे ती स्पेस मिळवता येत नव्हती. दुसरीकडे शिवसेनेसारख्या आक्रमक पक्षासमोर आपल्याला टिकावं लागेल अशी ही शक्यता स्थानिक नेत्यांना वाटत नव्हती. खऱ्या अर्थानं तेव्हापासूनच भाजपच्या डोळ्यात शिवसेनेचा मुंबई, कोकण, मराठवाड्यातील विस्तार खटकत होता. परंतु सुरुवातीला बाळासाहेब ठाकरे व नंतर उद्धव ठाकरेंच्या आक्रमक भूमिकेमुळे भाजपला शांत बसावं लागत होतं. परंतु आता वेळ बदलली आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे आली आहे, किंबहुना भाजपच्या मदतीने त्यांना ती देण्यात आली आहे. आधीच मुख्यमंत्रीपद व पक्षाचा ताबा मिळाल्यानं एकनाथ शिंदे भाजपच्या उपकाराखाली झुकले आहेत. अशात लोकसभेचा विचार करता त्यांना शिवसेनेच्या हक्काच्या जागा मागून घेण्यासाठीही प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागत आहे. शिंदेंना कमी जागा मिळतील किंवा शिंदेंच्या स्टँडिंग खासदारांचं तिकीट कापलं जाणार अशा बातम्या सुरुवातीला मीडियामधून सोडण्यात आल्या. यामुळे धास्तावलेल्या शिंदे गटाला बचावात्मक पवित्रा घेत जास्त जागांचा हट्ट सोडून किमान ज्या ठिकाणी स्टँडिंग खासदार आहेत त्या जागा तरी सोडाव्यात अशी मवाळ भूमिका घ्यावी लागली. मग याचा फायदा घेऊन भाजपला नको असणाऱ्या जागा भाजपनं तडजोडीसाठी शिंदे गटाला दिल्याचा आव आणला.
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस यांचा प्रभाव असलेली रामटेकची जागा मुळात भाजपला नकोच होती, परंतु ती युती धर्माला जागून शिंदेंना सोडत असल्याचं कारण भाजपकडून देण्यात आलं. हिंगोलीच्या जागेवरून सुद्धा हेच गणित पुढं करण्यात आलं. साहजिकच हमखास आपल्याकडे असणाऱ्या जागा सुद्धा आपल्याकडे खेचण्यासाठी एकनाथ शिंदेंना बैठका कराव्या लागल्या. साहजिकच हिंगोली, रामटेक, हातकणंगले, कोल्हापूर या शिंदे यांच्या असलेल्या जागा शिंदेंनाच मिळाल्याचा खोटा आनंद साजरा करण्याची वेळ एकनाथ शिंदेंवर आली. दुसरीकडे नको असलेल्या जागा शिंदेंना सोडून शिंदेंच्या हव्या असलेल्या जागा पदरी पाडून घेण्याचा भाजपचा खरा डाव सर्वांसमोर आला. भाजपनं आता आपल्या प्रमुख मागण्या पुढे करून ठाणे, कल्याण, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागांवर क्लेम केलाय. थोडक्यात शिवसेना खऱ्या अर्थानं रुजली त्या जागांवरच भाजपनं हक्क सांगितल्यानं शिवसेनेच्या अस्तित्वाचाच मुद्दा यातून समोर आलाय. कल्याणची जागा जिथे शिंदेंचा स्वतः पुत्र आहे तिथे त्या जागेवरती सुद्धा भाजपा दावा करते आणि त्यामुळेच की काय अजूनही एकनाथ शिंदेकडून आपल्या मुलाची उमेदवारी समोर आलेली नाहीये. दुसरीकडे लोकसभेला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जागा मिळवायच्या असा मेगा प्लॅन भाजपकडून आखण्यात आलाय. आता हा झाला विषय लोकसभेचा. पुढील 6 महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. जो प्लॅन भाजपनं लोकसभेसाठी आखलाय तोच प्लॅन पुढे विधानसभेतही दिसून येण्याची शक्यता जास्त आहे. अशावेळी शिंदे हे चक्रव्यूह नेमकं कसं भेदणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा एकनाथ शिंदेंची कोंडी आणखी बऱ्याचशा ठिकाणी झालेली आहे. ती म्हणजे ठाकरेंनी त्यांचे 17 उमेदवार कधीच जाहीर केले. त्या 17 उमेदवारांचा प्रचार सुद्धा जागोजागी सुरू झालेला आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांचे खाली 8 उमेदवार जाहीर केलेले आहेत. 8 उमेदवारांपैकी एका स्टँडिंग खासदाराचं तिकीट सुद्धा कापलेलं आहे आणि अजून प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली नाहीये. एकंदरीत काय तर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं गेलं त्यावेळी एकनाथ शिंदेंनी फडणवीसांना डावलून थेट शहांसोबत हातमिळवणी केली आणि म्हणूनच फडणवीसांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवण्यात आली अशी बातमी समोर आली होती. परंतु खरं पाहता या ठिकाणी फडणवीसांचा नाही तर शिंदेंचाच मुख्यमंत्री होऊन गेम झालेला होता. एकट्या एकनाथ शिंदेंच्या महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या, पण त्यांच्यासोबत गेलेल्या खासदार, आमदार, मंत्र्यांचं काय असे अनेक प्रश्न राजकीय गुलदस्त्यात आहेत. मधल्या राज ठाकरेंच्या बातमीने जी हवा सोडली होती ती तर अशीच होती की डायरेक्ट शिवसेना या पक्षाचा मालकच बदलायचा, शिवसेना हा पक्षच राज ठाकरेंच्या हाती सोपवायचा, सगळी सूत्र त्यांच्या हाती द्यायची. मनसेचा सुद्धा आता लोकसभेच्या जागांमध्ये वाटप असणार आहे, त्यांना सुद्धा जागा द्याव्या लागणार आहेत. या सगळ्या बातम्या एकंदरीत पाहिल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या पायाखालची वाळू सरकली होती. आधीच अजित पवार हे त्यांच्या अर्धी भाकरीमध्ये वाट्याला आलेले आहेत, त्यातल्या त्यात चतकुर भाकरच सध्या शिंदेंच्या वाट्याला आहे आणि त्यात मनसे आली म्हटल्यानंतर शिंदेंच्या हाती एखादा तुकडा तरी उरतो का असाही प्रश्न आहे.
एकनाथ शिंदे ज्यावेळी उद्धव ठाकरेंना सोडून 40 आमदारांना घेऊन सुरत, गुवाहाटी, गोवा हा प्रवास करत होते, त्यावेळी ते चक्रव्यूहाच्या आतमध्ये प्रवेश तर करत होते, परंतु त्यांना बाहेर पडणं माहिती नव्हतं आणि आता ते तोपर्यंत बाहेर पडू शकत नाही जोपर्यंत मुख्यमंत्री केल्याची भरपाई पूर्ण होत नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.